हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि सारिकाच रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत अगदी मार्केटसारखी जशी की गाड्यावर भेटते तशी आपण आज चना डाळ बघणार आहोत. हे बघा, अगदी खुसखुशीत अशी होते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. हे पहा, मी इथे एक वाटी डाळ अगोदरच 4 तास भिजत ठेवली होती. आता ही आपण पूर्ण निचरून घेऊ, याच्यामधले पाणी कोरडं करून घ्यायचे आहे आपल्याला पूर्ण. हे पहा, मी एका चाळणीमध्ये पूर्ण काढून घेते डाळ, कारण की पाणी जे आहे ते पूर्ण निचरून जाते खालून. अशाचप्रमाणे तर आता आपण इथे मी सुती कपडा घेतलेला आहे, त्यावर ही डाळ मी 1 ते 1.5 तासासाठी अशीच सुकत ठेवणार आहे. फॅन खाली ठेवायची म्हणजे लवकर सुकते. हे बघा, आणि शेंगदाणे पण मी इथे एक वाटी भिजत ठेवले होते, ते पण सुकून घेतलेले आहेत. हे पहा, अगदी आपली डाळ छान अशी कोरडी झालेली आहे. बघा, पूर्ण पाणी सोडून दिलेलं आहे, शेंगदाण्याने पण पूर्ण पाणी सोडलेलं आहे. तर मी इथे एक कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तळण्यासाठी. हे पहा, मी आता इथे डाळ तळून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला इथे डाळ तळून घ्यायची आहे. आपली डाळ तळली की अशी आपोआप वर येते. हे बघा, पूर्ण अशी एक एक डाळ अशी तेल सोडते. आपल्याला पूर्ण डाळ ही काढून घ्यायची आहे. बघा, तळलेली आहे. मी आता ही अशी पूर्ण डाळ ते तळून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व डाळ अशीच तळून घ्यायची आहे. बघा, त्याचनंतर मी इथे शेंगदाणे पण तळून घेते. शेंगदाणे पण आपल्याला हलके असे लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही. हे पहा, शेंगदाणे पण आपले हलके असे तळून घेतलेले आहेत. त्याचनंतर आपल्याला लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या पण तळून घ्यायच्यात. हे बघा, हे पहा, इथे लसणाच्या पाकळ्या पण मी तळून घेतलेल्या आहेत लाल होईपर्यंत. बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला लसणाच्या पाकळ्या पण तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, मी इथे तिन्ही साहित्य तळून घेतलेले आहे. त्याचनंतर आपल्याला कढीपत्त्याचे पानंही तळून घ्यायचे आहेत. हे पहा, मी कढीपत्त्याचे पानंही तळून घेतलेले आहेत इथे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कढीपत्त्याचे पानंही तळून घ्यायचे आहेत. त्याचनंतर आपल्याला लागणारे सुके मसाले पाहणार आहोत. लाल तिखट, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, गरम मसाला, चाट मसाला, धनी पावडर व जिरे पावडर हे मी पूर्ण मसाले घेतलेले आहेत. आता हे आपण हाताने एकत्र करून घेऊ. हे बघा, पूर्ण मसाले आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत.
हे पहा अशा पद्धतीने, कारण की आपले मसाले पूर्ण एकत्र झाले की डाळीला पण छान लागतात, चव पण एकदम छान लागते. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा, कारण की आपल्याला बाहेरून आणायचं काम नाही, आपण घरीच डाळ चिवडा करू शकतो. हे बघा अगदी लवकर होते आणि मुलांनाही खूप आवडते ही डाळ चिवडा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा अशा पद्धतीने. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.